जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. सर्व यूट्यूब फॅमिलीला मला आज गिफ्ट दिलेले आहे आणि गिफ्ट पार्सल आलेले आहे. ते कुणी दिले आहे? गणेश दादा, गणेश दादाने दिले आहे संभाजीनगरच्या. बघा गिफ्ट काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी. एक आहे बघा, या बॉक्समध्ये गिफ्ट आलेले आहे. ते आता आपण बघूत काढून गिफ्टमध्ये काय काय आलेले आहे. लगेच तुम्हाला दाखवतो. हे गिफ्टमध्ये आलेले आहे आपल्याला रिंग लाईट. रिंग लाईट ते दादा म्हणले की तुम्हाला याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा, यासाठी मला आलेले आहे रिंग लाईट. हे बघा, आणि त्याच्यासोबत आपल्याला स्टँड पण आलेले आहे. हे बघा स्टँड, हे पण स्टँड आलेलं आहे. हे याच्यामध्ये बसवायचं आहे. हेच आहे
हम्म.
हं?
हम्म.
असं ना. हे असं बसवायचं आणि याच्यामध्ये बसवून आपल्याला याच्यावर स्टँड लावायचं आहे. हे बघा स्टँड, रिंग लाईट स्टँड आहे. आपल्याला गिफ्ट दिलेले आहे. बघा, तुम्हाला फिटिंग करून दाखवतो. कसं काय फिटिंग होणार आहे? याच्यामध्ये फिटिंग आहे. हे अशी फिटिंग आहे. तिकडे जाय, लांब जाय, लांब जाय, लांब जाय, लांब जाय. हे बघा, त्या याची हाईट उंच बी वाढते. हे बघा, याची हाईट इतकी उंच होत, एवढी हाईट उंच होती. याची हाईट बघा इतकी उंच होती. आणि आपल्याला जेवढी लागते तेवढी आपण करू शकतो. गिफ्ट कसे वाटले सांगा कमेंट करून. हे स्टँड आहे, याला आपण स्टँड असं लावून सुद्धा आपण याला असं बसवू शकतो आणि आपण हे कुठेही नेऊ शकतो, कुठेही नेऊ शकतो स्टँड. हे बघा, स्टँड कुठेही नेऊ शकतो आपण, कुठेही नेऊ शकतो. हे बघा, हे लांब जा, हे लांब जा, लांब तिकडे, हे लांब जा तिकडे, हे लांब जा, हे लांब जा तिकडे उतरे. हे बघा, हे बघा किती दिन झाले.
तीन झाले.
बंद कर, बंद कर.